हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. काम वगैरे पूर्ण आवरलं आणि आज मी थोडा पण हात लावला नाही काम करायला. आणि भावजाई असल्यामुळं ती मला कुठलंच काम करू देत नाही. फक्त ती गेल्यावरतीच मी काम केलं होतं. आणि इथं फक्त आईला मसाला काढून देते, कारण की आईला बनवायची वांग्याची भाजी, त्यासाठी भाजलेले कांदे, शेंगदाणे, बोजवार, खोबरं वगैरे घेतलं आहे तिने, तीळ, कोथिंबीर आणि मिरच्या याचं पूर्ण वाटण तयार करून देणार आहे.
तू म्हणली असती तर आणली नसती मी मंडीतून. भेटते का? येलो कलरची का काय करीत होत्या काय माहिती. हम्म.
मसाला काही तुम्हाला दाखवला नाही, कारण की तिने माझ्या अगोदरच सगळं काही भाजून वगैरे ठेवला होता, त्याच्यामुळे काही दाखवता आला नाही. मसाला वाटून ठेवणार आहे आणि भाजी माझी भावजाई करणार आहे आल्यावरती, कारण की तिला यायला किती वेळ होईल ते काही सांगता येत नाही. कधी लवकर येते, कधी उशीर होतो यायला. सरकारी हॉस्पिटलमध्ये आहे ती जॉबला. मी पण जाणार आहे आता उद्या सासरी. आठ दिवस झाले मला यायला आणि सासूबाईला खूप राग आला आहे माझा, कारण की मी कॉल केला आणि मला काही व्यवस्थित बोलल्या नाही. दरवेळेस आल्यावरती मी जास्त दिवस काही राहत नाही, दोन तीन दिवसच राहत असते फक्त. आणि ह्यावेळेस मी आठ दिवस राहिले. असं वाटतं आपल्या आईवडिलाला पण आपण थोडासा वेळ द्यावा, कारण की त्यांना पण आपल्या मुलीसोबत राहायची इच्छा असते. वजन बघते मी माझं किती आहे ते. पहिलं माझं वजन बहात्तर किलो होतं, तर आता बघते मी किती आहे ते. मी एक पावडर तयार केलेलं आहे वजन कमी व्हायचं, ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर इथं अडुसष्ट किलो आहे. इथं आल्यापासून सारखं तळीव वगैरे खाणं चालू आहे. मी अगोदर थोडा व्यायाम करते आणि नंतर ते पावडर घेत असते पाण्यामध्ये. इथं ते पावडर काही आणलं नाही मी. माझी भावजाई आली आणि फ्रेश वगैरे झाली ती आता. आता ती स्वयंपाक करीन. आम्ही मसाला वगैरे वाटून ठेवलेला आहे. लाईट पण गेली.
तोंड दाखवतो.
ही गेटच्या बाहेरची साईट आहे. तर बघा बाहेरच्या साईडनं पण असे झाडं लावलेले आहे. गेटला थोडंसं दुर्लक्ष करा, कारण की गेटला कलरच नाही मारला आणि पूर्ण घराला मारला होता तेव्हा पण कलर नाही मारला गेटला, तर तसाच राहिला होता तो. आणि अशी झाडं वगैरे लावल्यावरती किती छान वाटतं ना, बाहेर पण आणि आतमध्ये पण इतकं छान वाटतं, कारण की आतमध्ये पण झाडं आहे ते तुम्हाला दाखवलेच मी. तर हे बघा नारळाचे झाडं आहे, दोन लावलेले आहे बाहेरून.
तुला घे, तुला घे. नाही, मला घे, याचे घे पाहिजे.
माझी रिंग ती
आता राहून देईन मला.
नाही.
छोटा वाला. याचा याचा
जेवण वगैरे झालं आणि रात्रीचे दहा वाजले आता. आणि हे मुलं चालले दुकानामध्ये, कारण की त्यांना आणायचं आहे खाण्यासाठी.
एकदम हळू बाप,
तर माझ्या वडिलाला आवाज वगैरे येऊ नये गेटचा, त्याच्यामुळे एकदम हळूनी गेट खोलून चालले आहेत ते.
लवकर या पण हा.
पकडून ठेवतो.
हा मग मी इतकं मोठं बॉटल आणलं विजय. या थम्सअप मला आणली का? मी पित नाही, मला सर्दी होती.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. लवकरच भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.